गडाखाचा विषय असा आहे का त्यांनी प्रत्येक गावात 10-10, 20-20, 30-30 पोरं हे 6,000 रुपये पाळले, 6,000 रुपये पाळलेले आहेत. आणि हे पोरं कोण हागायला जातं, मुतायला जातं, त्याच्यावर ध्यान ठेवते, पटणं घालू राहिले. म्हणजे वारकरी संप्रदायाचा हे नेवासा तालुका आहे. आपली मागची पिढी हे गडाख बरबाद करू राहिले मटणा दारुणा गांजानी. आपल्या साधू संतांची कर्मभूमी आहे.
नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. LOKDAVANDI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आज आपल्याकडे धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र तागड आलेले आहेत.
धन्यवाद.
राजेंद्र तागड यांनी धनगर समाजाच्या हितासाठी खूप मोठ्या प्रमाणात उपोषणं केली, आंदोलनं केली. धनगर समाजाला वेगवेगळ्या योजना मिळाव्यात किंवा आरक्षण मिळावं, धनगर समाजासाठी राजेंद्र तागड यांनी नेवासा तालुक्यातून खूप मोठा उठाव केलेला आहे. आणि आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की या विधानसभा निवडणुकीमध्ये यांची काय भूमिका राहील.
धन्यवाद. मी राजेंद्र तागड आपल्या मार्फत समाजाला मी एक आव्हान करू शकतो, विनंती करू शकतो आमच्या धनगर समाजाला. ज्या ज्या वेळेस आपला समाज आपण संघर्ष करीत होतो, गेल्या वर्षी ST आरक्षणासाठी आपण राज्यातून 3 ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. एक जालना पंढरपूर, जालना चुलीन मिरी या तिन्ही ठिकाणी हे जे नेवासेचे माजी आमदार आहेत, वारकरी संप्रदायाची गाडी अभ्यासक आहेत, सर्वसामान्याचा आमदार आहे, असे जय हरी आम्ही ज्या ज्यावेळेस संघर्ष केला त्या त्यावेळेस आम्हाला त्यांनी वेळोवेळी भेट दिली, तब्येतीची विचारपूस केली. मिरीलाही असताना, मिरी अहिल्यानगरलाही असताना 4 वेळेस आली. मंत्रालयातही आम्हाला वेळोवेळी त्यांनी मदत केली. ज्या ज्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर त्यावेळेस आमचे प्रकाश अण्णा शेंडगे असतील, माजी मंत्री राम शिंदे साहेब असतील, पडळकर साहेब असतील, त्याचबरोबर बाळासाहेब मुरकुटेही आमच्या पाठीमागं मंत्रालयात उभा राहिली. आणखी यावेळेस यंदा आम्ही राज्यस्तरीय आंदोलन केलं, उपोषण केलं. लातूर पंढरपूर नेवास फाटा अहिल्यानगर या ठिकाणी 12 दिवस उपोषणाला आम्ही बसलो होतो. आमचे दिवस जीवाचा त्याग लावून त्याग करून समाजाच्या ST आरक्षण मिळण्यासाठी समाजाने आम्हाला भरभरून प्रेम दिलं. पण ह्या नेवासा तालुक्याचे विद्यमान आमदार गडाख हे आम्ही 12 दिवस उपोषणाला बसलो होतो. 6 जिल्ह्यातले माणसं होतो आम्ही या नेवासा तालुक्यात, नेवासा फाटे इथं बसलेले असताना. मग आम्ही 6 जिल्ह्यातले 6 संघर्ष होते तिथं बसलो होतो. हे आमच्या उपोषण स्थळावरून किमान 10-12 वेळा गेले असतील, पण त्यांनी आमच्याकडे 2 मिनिटंही त्यांना वेळ मिळाला नाही, त्यांच्या कुटुंबातील परिवाराला वेळ मिळाला नाही. तेच नेवाशाचे जे हरी आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील 4-6 वेळा आले. एकदा तर पहाटे 3 वाजता येऊन आमच्या तब्येतीची त्यांनी दखल घेतली. त्यामुळे जे मी समाजाला एक विनंती करतो की ज्या ज्या वेळेस आपण संघर्ष करतो समाजासाठी, ST आरक्षणासाठी, बालबच्चांसाठी, त्या त्यावेळेस हे नेवाशाचे वारकरी संप्रदायाचे जे हरी आमदार त्या त्यावेळेस आपल्या पाठीशी उभा राहिले. तरी समाजाला विनंती करतो की आपण ह्या वेळेस बाळासाहेब मुरकुटे यांना मदत करावी व त्यांच्यावर गुलाल टाकावा. गुलाल तर पडलेलाच आहे. हे साखर सम्राटांचा इथं तर किती दबाव आहे मी बघितलं आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये, का ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी खूप दबाव, पाहुण्या रावळ्यांचा दबाव तंत्र. पण पाहुण्या रावळ्यांना सांगितलं मी का 12 दिवस तुमच्या तालुक्यात बसलो, तुम्ही तुमच्या तालुक्याची लोकसंख्या 45 ते 50 हजार लोकसंख्या आहे, मग या गडाखाला तुमच्या मतदानाची गरज नाही का? उली उली पदं दिले, त्यातच तुम्ही शांत का? तुम्ही कमीत कमी विचार करा ना का आपल्या लेकरा बाळाचं सुखी ज्यावेळेस लेकरा बाळासाठी जे संघर्ष होते आम्ही त्याग केला, 12 दिवस इथं बसलो, मिरीला 12 दिवस बसलो, मंत्रालयात 12 दिवस बसलो, तर त्या त्या ठिकाणी मंत्रालयात सुद्धा हे गडाख जवळून आले गेले, आमच्याकडे आले नाही, आमच्याकडे बघितलं सुद्धा नाही. तरी मी समाजाला विनंती करतो का आपण बाळासाहेब मुरकुटे यांची पाठीशी उभा राहावा ही विनंती करतो.
या ठिकाणी महायुती पक्षाकडून विठ्ठल लंगे आहेत आणि महाविकास आघाडीकडून शंकर गडाख आहेत, बलाढ्य उमेदवार आहेत. आणि या बलाढ्य उमेदवारांच्या याच्यामध्ये निवडणुकीमध्ये हे जे आहेत आपले प्रहार जनशक्तीचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, तर यांची फाईट कशी होईल? या तिरंगी लढत होईल की गडाख वर्सेस फक्त मुरकुटे अशी लढत होईल? काय सांगाल याच्याबद्दल?
ह्या नेवासा तालुक्यात लढत ही बाळासाहेब मुरकुटे यांनी गडाखातच होणार आहे. तर गडाखाचा विषय असा आहे का त्यांनी प्रत्येक गावात 10-10, 20-20, 30-30 पोरं हे 6,000 रुपये पाळले, 6,000 रुपये पाळलेले आहेत. आणि हे पोरं कोण हागायला जातं, मुतायला जातं, त्याच्यावर ध्यान ठेवतात. पण या पोरांची अशी दैना अवस्था आहे का त्यांचं आतून खूप झोपतंय. हे गडाखांचा चेंडू हा फुटणार आहे आणि जय हरी मुरकुटे निवडून येणार आहेत. हे जर उमराखाली मटणं घालू राहिले म्हणजे वारकरी संप्रदायाचा नेवासा तालुका आहे, पैज खांबे गुरु दत्त महाराजांच्या देवस्थानी शिंगणापूर आहे, ह्या जर देवा नेवासा तालुक्यात जर मटण दारूचा जर महापूर होत असेल आणि नवीन पिढी जर बरबाद होत असेल तर या गोष्टीचा विचार सर्वसामान्य जनतेने केलेला आहे का आपली मागची पिढी हे गडाख बरबाद करू राहिले मटणा दारूना गांजानी. आपल्या साधू संतांची कर्मभूमी आहे. बाळासाहेब मुरकुटे तर वारीला जातात, पायी पंढरपूर करतात. आमदार असताना मंत्रालयात गैरहजरा लावला, पण पंढरपूरला त्यांनी वारीत हजर झाले, पांडुरंगाची सेवा केली. आज देव तीर्थक्षेत्राचा विकास सगळा बाळासाहेब मुरकुटे यांच्या काळातच झाला. रस्त्यांचा जाळं हे बाळासाहेब मुरकुटे यांच्याच काळात झालं.
लढत कशी होईल, काय वाटतं?
लढत ही मुरकुटे आणि गडाखात होणार.
आणि याच्यात मुरकुट्यांचा हा विजय जनतेनं केलेला आहे, तो जनतेने हातात घेतलेले. मुरकुटे उभा राहत नव्हते, मुरकुटे उभा राहत नव्हते. मुरकुट्यांना भाजपवाल्यांनी नियोजनपूर्वक षडयंत्र रचून तिकीट टाळलेलं आहे. ऐन वेळेत एका पक्षाचा माणूस दुसऱ्या पक्षात उमेदवारी करायला लावलेलं आहे. म्हणजे हे गडाखांनीच हे षडयंत्र रचून काय असेल ते मुरकुट्यांना ताप देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तिकीट तिकीट
पण जनतेने ठरवलेलं आहे कोण खरा आहे कोण वाईट आहे, जनता आहे जयहरी मागच उभा राहणार आहे.
तिकीट टाळण्यामागं कुठल्या मोठ्या नेत्याचा हात असू शकतो असं काय वाटतं तुम्ही?
आता नेत्याचा हो हो, हे इथून नगर जिल्ह्यातील सोनईवरूनच सगळे षडयंत्र हल्लेलं आहे.
त्याच्याबद्दल काही सांगू शकता? नगर जिल्ह्यातील
यांच्याबरोबर राहणाऱ्या माणसांनी यांना अंधारात ठेवलं बाळासाहेब मुरकुट्यांना.
महायुतीतील काही लोकांनी गद्दारी केली असेल किंवा महायुतीतल्या काही नेत्यांनी मुरकुटेंना तिकीट मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केले असतील, असे एखाद्या मोठ्या नेत्याचं नाव किंवा कुठल्या नेत्यांनी प्रयत्न केले असतील असं तुम्हाला वाटतं?
महायुतीतल्या आता नाव नाही, आता मी इथल्या नेवासा तालुक्यातल्या नेत्याचं नाव घेऊ शकतो. बाकीचे नेते जे भाजपचे आहेत, काही माझ्या जवळचे माणसं आहेत, त्यातल्या काही नेत्यांनी 3 महिन्यापूर्वीच बाळासाहेब मुरकुटे यांना टाळण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेसच मी जयहरींना कल्पना दिली त्या बाळासाहेब मुरकुटे यांना, प्राध्यापक राम शिंदे यांना, का आम्ही ज्या कॉलेजमध्ये बसलो त्या कॉलेजमध्ये आपले नावं नाही आहेत, आपण सावध राहा. मग बाळासाहेब मुरकुटे हे सरळ माणूस असल्यामुळं, हातचं नसल्यामुळं ती या चांडाळ चौकटीच्या भरोश्यावर राहून मंत्रालयात 6 दिवस बाळासाहेब मुरकुटे बरोबर हे राहिलेले महायुतीचे माणसं, पण त्यांना अंधारात ठेवून स्वतःच तडजोड करून उमेदवारी दुसऱ्या पक्षाची घेतली, ते विषय शून्य आहे.
एकंदरीत आपल्या अभ्यासावरून जे चित्र दिसतंय तर एक प्रश्न असा पण विचारतो मी की एकंदरीत आपल्याला सारांश आहे जिल्ह्याबद्दल, जिल्ह्यामध्ये महायुतीचं काय परिस्थिती राहील?
महायुतीची परिस्थिती किंवा अवघडच राहणार आहे, कारण महायुतीमध्ये जे भाजपचे माणसं आहेत ते झाले खुनशी माणसं आहेत, जे तळागाळातून सर्वसामान्य माणसं झालेले आहेत.
या महायुतीचं म्हणजे थोडक्यात जिल्ह्यात महायुती संपवण्यामागे कोणाचं नाव घेता येईल तुम्हाला काही असं वाटतं?
उदाहरणार्थ त्यांच्याच पक्षातल्या माणसांचं कोण असतील ते नाव घेऊ शकत नाही, कारण माझे संबंधित काही ठिकाणी. पण हे महायुतीतल्या काही माणसं आहेत त्यांनी सर्वसामान्य माणसं जे उदाहरणार्थ माजी मंत्री राम शिंदे, नेवासा तालुक्यातले सर्वसामान्य कुटुंबातला वारकरी संप्रदायातला माणूस बाळासाहेब मुरकुटे यांनी तुम्हाला आयुष्यभर साथ दिली, त्यांनाच काही नेत्यांनी संपवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, पण जनता त्यांना संपू देणार नाही.
या ठिकाणी आपण आलात, धन्यवाद.
आभारी आहोत.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.